Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
उमदी येथे बसस्थानक परिसरातील रवींद्र कोळी यांच्या श्री अंबिका मोबाईल शॉपी व गिफ्ट दुकानावर मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी धाड टाकत तब्बल पन्नास हजाराचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. घटनेची माहिती मिळताच उमदी पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करून तपासाची चक्रे वेगाने फिरू लागली आहेत. याचबरोबर सांगली एल सी बीचे पथकही उमदीत पोहोचून तपासात सहभागी झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार दुकानाच्या वरच्या बाजूचा पत्रा उचकटून चोरट्यांनी आतील भागातील पीओपी मोडून प्रवेश मिळवला. त्यानंतर मोबाईल फोन, चार्जर यासह विविध वस्तू चोरून चोरटे पसार झाले. या घटनेची नोंद तेरा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता उमदी पोलीस ठाण्यात करण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.